साताऱ्यामधील सावरी गावामध्ये पोलिसांनी ड्रग्जचा कारखाना उद्ध्वस्त केला होता आणि याच प्रकरणी आता सुषमा अंधारे यांनी यातील आरोपी एकनाथ शिंदे यांचा भाऊ असल्याचा आरोप केला होता. या गंभीर आरोपानंतर आता सातारा पोलीस अलर्ट मोडवर आले आहेत. याच घटनास्थळावर आता NDTV मराठीची टीम देखील पोहोचली आहे. ज्यावेळी NDTVची टीम पोहोचली तेव्हाच सातारा पोलिसांच्या 3 गाड्या या देखील इथं दाखल झाल्या. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी त्यांना अडवून सुषमा अंधारे यांच्या आरोपांबद्दल विचारलं असता DYSP Sunil Salunkhe ते गाडीतून उतरले आणि ज्या ठिकाणी MD drugs सापडलं त्या ठिकाणी फेरफटका मारून पुन्हा गाडीत बसून ते निघून गेले. नेमकं काय घडलंय त्यावेळी पाहूया.
सुषमा अंधारे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन या साताऱ्यातील ज्या ठिकाणी MD drugs सापडलेला आहे त्याचा खुलासा केल्यानंतर त्याची अधिक माहिती सांगितल्यानंतर मात्र सातारा पोलिसांचे धाबे दणाणलेत असं म्हणायला काही हरकत नाही. आपण पाहतोय की सातारा पोलिसांची एक टीम ही या ठिकाणी पोहोचलेली आहे. ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून या ठिकाणी पुन्हा चौकशी सुरू असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. आता आपण पाहतोय की या जी पहिली गाडी आहे MH 11 DU 2427 या गाडीमधून सध्या आता या जागेचे मालक जे सिंदकर आहेत, गोविंद सिंदकर, ते आणि त्यांच्याबरोबर आणखी एक जणाला या गाडीमध्ये बसवलेलं आहे. आणि हे या ठिकाणी नेमकं कशासाठी आले हे समजू शकलेलं नाही. मात्र पोलिसांनी आपल्या NDTVच्या टीमला या ठिकाणी पाहिल्यानंतर त्यांनी गाड्या रिव्हर्स घ्यायला सुरू केलेल्या आहे. नेमकं काय कारण आहे हे मात्र समजू शकलेलं नाही. एकंदरीतच आपण पाहतोय की या ठिकाणी हे जे अधिकारी आहेत तेव्हा सर का आलेलं आहे इथे, नेमकं काय आपण चौकशी करताय, नेमकं काय आपण म्हणजे सुषमा अंधारे यांनी आरोप केल्यानंतर पुन्हा काही वेगळी माहिती घेण्यासाठी आपण आलेला आहे का?
नाही नाही, काय माहिती घेण्यासाठी नाही, रुटीन विजिट बघायला.
का तुमची रुटीन व्हिजिट आहे?
हां हां.
काय राहिलंय का इथं? तर आता जे सिंदकर यांना जे तुम्ही आणलेलं आहे या ठिकाणी, या सिंदकरांना नेमकं कशासाठी आणलेलं आहे?
नाही नाही, काय नाही. तेच.
त्यांचं घर आहे ना हे?
हां, त्यासाठीच माहिती घ्यायला आलोय आम्ही.
बर, मग त्यांचे आता या ठिकाणी आणखी काही पंचनामे इथं राहिलेलं नाहीये.
हं. नाही नाही, सगळं झालेलं आहे इथं, काहीच नाही राहिलेलं आता. हां.
आता ह्यांना सिंदकरांना ताब्यात घेतलंय की फक्त नाही ना सर?
नाही नाही, ताब्यात कशाला घेतले? नाही नाही.
बर, आता नेमकं इथं सर काय आहे, राहिलेलं काय आहे इथे?
काय राहिलेलं काहीच नाही.
बर सर, आणखी एक प्रश्न आहे की यातला जो एक दुसरा आरोपी आहे जो पळून गेलेला आहे असं
तपास आमच्याकडे नाही, त्यामुळे आम्ही काय बोलणार ना ते.
बर, ते तो आरोपी सापडलाय का? तुमच्याकडे काय माहिती आहे का?
तो आरोपी कोण आहे आता ते आमच्याकडे तपास नाही, आम्ही काय सांगणार तुम्हाला?
बर.
जो डांगे म्हणून आहे, ओंकार डांगे, तो सापडलाय का? काय माहिती आहे का सर?
तो तपास आमच्याकडे नाही, आम्ही काय सांगणार ना तुम्हाला?
नाही, पण प्राथमिक आता जर तुम्ही आलाय म्हणजे तुम्हाला काहीतरी माहिती असणार ना सर?
नाही, काय माहिती नाही त्याबद्दल. स्पॉटला व्हिजिट द्यायला आलतो मी, बघायला आलतो, दुसरं काही नाही.
सर, आपण ह्या भागाचीच हे आहे ना तुम्ही?
हो हो,
आपण कोणत्या पोस्टवर आहात सर?
मी डिवाइस
DYSP इथले. सर, आपलं नाव काय सर?
तुम्ही चालू.
बरं सर, ते ह्यातली काहीच माहित नाही आहे का की प्रकाश शिंदे असतील किंवा ओंकार डिगे असेल, रणजित शिंदे असेल, यांच्या संदर्भातली काहीच माहिती नाही तुमच्याकडे?
तपास तो आपल्याकडे तपास नाही, त्यामुळे तपास पूर्ण तो मुंबईचा तपास आपण काय सांगणार ना. जो तपास अधिकारी तो त्या गुन्ह्यात काय चालू आहे तो सांगू शकेल, आपण काय सांगणार त्यात.
बरं, ओके सर, धन्यवाद सर, आपण NDTVशी बोललात. एकंदरीतच तपास यांच्याकडे नाही, त्यामुळं जे उर्वरित आरोपी आहेत ते नेमके कुठं आहेत हे पोलिसांना अद्यापपर्यंत माहीत नाहीये. त्यांच्याकडे तो तपास नसल्यामुळं त्या आरोपींच्या बाबतीतली अधिक माहिती नाही. मात्र स्पॉट व्हिजिट करण्यासाठी या भागाचे जे DYSP आहेत त्या भागाचे DYSP आणि त्यांची टीम या ठिकाणी आलेले होते. यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि पाहणी करून ते आता निघालेले आहेत. एकंदरीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की NDTVची टीम या ठिकाणी असल्यामुळेच त्यांनी परत फिरलेले आहेत. एकंदरीतच हा जो सगळा गोलमाल आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण पोलीस या संदर्भातली माहिती लपवत असल्याचं एकंदरीत समोर येताना पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन कैलास मायनेसह राहुल तपासे, NDTV Satara.
आणि या संदर्भात अधिक बोलण्यासाठी स्वतः राहुल तपासे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राहुल, आम्ही संपूर्ण घटनाक्रम पाहिला. ज्यावेळी तुम्ही त्या स्पॉटवर होता त्याचवेळी DYSP आले. हे DYSP या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यांनी अगदी थातूरमातूर उत्तरं तुमच्या प्रश्नांना दिली. नेमकं DYSP कोणत्या पाहणीसाठी आलेले होते आणि त्यांच्यासोबत कोणते आरोपी या गाडीमध्ये होते का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये पोलिसांनी जुजबी माहिती दिलेली आहे, टाळाटाळ केलेली आहे, हे स्पष्ट दिसलेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला NDTVची टीम त्यांना दिसली त्यावेळेला मात्र त्यांच्या गाड्या रिव्हर्स होताना पाहायला मिळाल्या आणि आपण त्यांना अडवून ज्या वेळेला प्रश्नांचा बडीमार करायला लागलो त्यावेळेला मात्र त्यांनी गाडीतनं उतरून ह्याच वाड्यामध्ये त्यांनी पाहणी केली आणि याच वाड्यामध्ये पाहणी करत असताना मात्र तोडकी उत्तरं दिलेली आहेत. सर्वात महत्त्वाचं, त्यांनी जे बोर्ड दाखवलेलं आहे तपास आमच्याकडे नाही, तपास हा मुंबई क्राईम ब्रँचकडे आहे असं एकंदरीत सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. मात्र असं एका बाजूला असताना ते आणि त्यांच्याबरोबर 3 गाड्या जवळपास 10 ते 12 पोलीस कर्मचारी या ठिकाणी स्पेशल ब्रँचचे कशासाठी आले होते. आता सगळ्यात महत्त्वाचं, बरं ठीक आहे, म्हणजे स्पॉट व्हिजिट करायला आलेले असतील, DYSP जे वाईचे आहेत साळुंके, ते स्पॉट व्हिजिट करून जाणार असतील.
असला तरी त्यांच्या गाडीमध्ये मात्र या वाड्याचे जे मालक आहेत, जे गोविंद शिंदकर म्हणून आहेत ते होते आणि त्याच्याबरोबर एक मुलगा होता ज्यांनी तोंड लपवलेलं होतं.
बर,
त्याची ओळख पोलिसांनी सांगण्यास नकार दिला, तो कोण आहे. आपण त्याच्यातलं जो शिंदकर म्हणून जे मालक आहेत ह्या जागेचे त्यांना आपण ओळखलं आणि त्यानंतर मग त्याच्यावरनं ज्यावेळेला प्रश्न आपण पोलिसांना केला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की त्यांना अटक केलेली नाही. आता दुसरा कोण होता हे मात्र समजू शकलेलं नाही. मात्र एकंदरीत पोलीस काहीतरी ह्याच्यामध्ये लपवतायत असं म्हणायला काय हरकत नाही. ज्या वेळेला सुषमा अंधारे यांनी या सगळ्या प्रकरणाचा वेगळ्या पद्धतीने उलगडा केला, त्याच्यामध्ये त्यांनी पोलीस जे सातारा जिल्ह्याचे जे SP आहेत त्यांच्यावरही प्रखरतेने आरोप केलेला आहे. त्यांनी याबाबतची सखोल माहिती पत्रकारांना देण्यास टाळाटाळ केलेली आहे. जी काही प्रेस नोट काढलेली होती ती वरवरची काढलेली होती. त्याचबरोबर एवढंच नाही तर त्यांनी पोर्टलवरती ह्या सगळ्या प्रकरणाची फिर्यादाची कॉपी ही टाकलेली नव्हती. आणि त्याच्यानंतर आता जेव्हा सुषमा अंधारे यांनी या संदर्भामध्ये प्रश्न विचारायला चालू केले त्यावेळेला मात्र पोलिसांचे वेगवेगळ्या पद्धतीनं पत्रकारांना फोन यायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीतच याच्यामध्ये काळबेळं आहे, ह्यात तिळमात्र शंका नाही. सुषमा अंधारे यांचे जे आरोप आहेत त्याच्या अनुषंगानं आता खरंच विचार करण्याची गोष्ट आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच ठिकाणाच्या पासून म्हणजे मी कॅमेरामॅनला सांगेन की समोरच हाच रस्ता आहे आणि याच रस्त्याच्या बरोबर आता समोर आपण पाहतोय की कोयना धरणाचा जो भाग आहे याच धरणाच्या लगत अवघ्या काही अंतरावरती आपण पाहतोय की त्याच ठिकाणी या परिसरामध्ये जे प्रकाश शिंदे यांचं हॉटेल आहे आणि याच हॉटेलवरून या वाड्यामध्ये या ठिकाणी इथे जे राहणारे 3 लोक होते परराज्यातील, त्यांना जेवणाचा पुरवठा केला जात होता असा आरोप सुषमा अंधारे यांनी केलेला आहे. आणि या आरोपामध्ये जो काही आहे ते पोलीस चौकशी करतात, मात्र पोलिसांकडून अद्यापपर्यंत तरी तसा नकार आलेला नाही की या ठिकाणावरून या 3 आरोपींना जेवणाची व्यवस्था केली जात होती.
नक्कीच बरोबर आहे राहुल, त्यामुळे आता पोलीस या संदर्भात नेमका काय तपास करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान याच प्रकरणावर सुषमा अंधारे यांनी नेमका काय आरोप केलाय तोही आपण पाहूया.
आता ही तीन माणसं या शेडमध्ये कशी आली, आसामहून इकडं कशी आली, कुणी आणलं असेल बरं त्यांना इकडे? ह्या सगळ्यांची उत्तरं शोधली पाहिजेत कुणीतरी. 45 किलो ड्रग्ज नुसतं तिथे सापडलं म्हणजे खूप सारं ड्रग्ज असेल, कुणी आणलं त्यांना? ह्याच्यातले काही बांगलादेशी आहेत असं म्हटलं जातंय. बांगलादेशी आलेत, अहो एरवी शोधून शोधून काढतात. मग आता किरीट सोमय्या, राणा, राणे, कंगना रनौत, वेरार्दे हे सगळे लोक कुठे आहेत? ते का प्रश्न उपस्थित करत नाहीयेत की ही तीन लोक इथे का आली? बरं, ही तीन लोक कसलं काम करत होती?
ही लोक कसं हा
ते आसामी का बांगलादेशी ताई? ते तीन लोक आसामी आहेत का बांगलादेशी आहेत?
याचा एकाचा पत्ता आसामचा आहे. काल हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी असं म्हटलंय की हे बांगलादेशी आहेत. हे बांगलादेशी आहेत की नाही हे अजून पोलीस स्पष्टपणे सांगू शकतील. पण अतिशय महत्त्वाची आणि स्फोटक गोष्ट ही आहे की या संबंधाने तुषार दोशींनी काही बातमी लपवलेली आहे, काही माहिती लपवलेली आहे. माहिती काय लपवली आहे तुषार दोशींनी? तुषार दोशींनी ही माहिती लपवली की प्रकाश शिंदे नेमका कोण आहे. तर प्रकाश शिंदेचा संबंध काय? तर पोलिसांनी जी माहिती दिली होती आणि पोलिसांनी जे म्हटलं होतं आणि ज्याच्यानुसार अनेक ठिकाणी बातम्या आलेल्या आहेत, हे मी सांगितलं पाहिजे आवर्जून, कारण मी ड्रगच्या रॅकेटवर गेली 3 वर्ष काम करते आणि 3 वर्ष काम करताना शंभूराज देसाईंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस 20 टाकायची भाषा केली. मी घाबरत नाही तुमच्या केसेसना, कारण प्रश्न इथल्या युवा पिढीच्या भविष्याचा आहे.
तर सुषमा अंधारे यांनी अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत. या प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भाऊ देखील सहभागी असल्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी केला आणि अंधारेंच्या आरोपानंतर आता सातारा पोलीस देखील अलर्ट मोडवर आलेत. अंधारेंच्या आरोपानंतर सातारा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत काही तपास करण्याचा प्रयत्न केला, मात्र NDTV मराठीची टीम आधीच या ठिकाणी हजर होती आणि त्यानंतर DYSP यांनी काढता पाय त्या ठिकाणावरून घेतल्याचं देखील पाहायला मिळालेलं होतं. त्याचबरोबर NDTV मराठीचे प्रतिनिधी राहुल तपासे यांनी काही प्रश्न त्यांना विचारले असता अगदी तोडकी उत्तरं त्यांच्याकडून मिळालेली होती. मात्र आता सुषमा अंधारे यांनी देखील हा अतिशय गंभीर आरोप केलेला आहे आणि आसाम त्याचबरोबर बांगलादेशवरून इथं जे कामगार आणलेले होते ते कुणी आणले असा सवाल देखील अंधारेंनी उपस्थित केला. इतकंच नाही तर एकनाथ शिंदे यांच्या भावाचं नाव या प्रकरणातून लपवलं जात होतं असा देखील आरोप आता सुषमा अंधारे यांनी केला. अंधारे यांच्या आरोपानंतर आता राजकीय वर्तुळात देखील चांगलीच खळबळ माजली आहे.